श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. आणि स्वामींची भक्ती करत असताना प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये स्वामी येतात असं नाही, पण स्वामींची सेवा करण्यासाठी देखील भाग्य असावे लागते. कारण श्री स्वामी समर्थ स्वतः आपल्या भक्तांची निवड करत असतात. असा कोणीही स्वामींच्या सेवेमध्ये येऊ शकत नाही, कारण स्वामींच्या सेवेमध्ये येण्यासाठी भाग्य असावे लागते आणि जो कोणी भाग्यवंत भक्त आहे त्याला स्वतः स्वामी सेवेमध्ये घेत असतात. स्वामींच्या इच्छेनेच स्वामींची सेवा ही केली जात असते. त्यामुळे स्वामी एखाद्या भक्ताला जेव्हा सेवेमध्ये घेत असतात ना, तेव्हा ते पावलोपावली त्या भक्तांच्या बरोबर हे असतातच. हे अनुभव हे प्रत्येक स्वामी भक्ताला आलेले आहेत की स्वामींची सेवा करत असताना एकदा जरी स्वामींनी अनुभव दिला तर लगेचच स्वामी त्या भक्तांच्या आशेबरोबर असतात की एखादी गोष्ट मनातून इच्छा झाली की स्वामी असं व्हायला हवं होतं किंवा अशी असं घडावं असं जरी त्या भक्तांच्या मनामध्ये आलं तरी देखील स्वामी लगेच त्या भक्तांची इच्छा पूर्ण तर करत असतात. त्याचबरोबर भक्तांसाठी काय योग्य आहे काय अयोग्य आहे हे देखील स्वामींना नेहमी स्वामी आपल्या भक्तांचा विचार करत असतात आणि योग्य तेच निर्णय घेत असतात. आपल्या भक्तांच्या इच्छा काय आहेत त्यावर स्वामी नेहमी कधी कधी न सांगता सुद्धा स्वामींची सेवा करत असताना स्वामी प्रत्येक भक्तांच्या इच्छा पूर्ण करत असतात. त्यामुळेच तर स्वामींची सेवा करणारा भक्त हा स्वतःला भाग्यवंत मानतो की स्वामींनी सेवेमध्ये घेतलेला आहे. आणि त्यानंतर स्वामींचे सुंदर सुंदर जे स्वामी बरोबर असल्यामुळे अनुभव जे येतात ना ते खरोखरच अ म्हणजे एवढे भाग्यवंत स्वतःला समजून घेण्यासारखेच अनुभव असतात. तर खरोखरच आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त दादांचा आहे आणि त्या दादांच्या आयुष्यामध्ये स्वामी स्वामी आल्यापासून खरोखरच त्यांचे आयुष्य देखील बदलून गेलेले आहे. आणि त्या दादांचं नाव हे तुकाराम गुडसूर आहे आणि ते राहणारे लातूर जिल्हा येथील आहेत. चला तर मग त्यांच्या आयुष्यामध्ये जे आलेले स्वामींचे अनुभव आहेत ते ऐकूया दादांच्या शब्दामध्ये. चला तर मग दादा सांगायला सुरुवात करतात. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
बोला, अनुभव शेअर करायचा आहे.
हा, अनुभव तर आहेत आपल्याला आलेला आहे, बरंच तारलेलं आहे स्वामी समर्थाने बऱ्याच दिवसापासून.
हम्म हम्म हम्म.
ते उगं मला बोलायची थोडं हे होते, चाकरते ते
बोला.
घाबरल्यासारखे होते. अनुभव सांगायचे आहेत.
हा हा. ना
असे चांगले स्वामी समर्थाचे अनुभव, चांगली परिस्थिती आली, थोडं बरं झालं.
हा हा हा. नाव सांगायचंय का दादा?
नाव काय, तुकाराम दादाराव लांजे, गुडसूर, तालुका उदगीर, जिल्हा लातूर.
बरं बरं. कशा आला स्वामींच्या सेवेमध्ये? किती दिवस झाले?
स्वामीच्या सेवेत पहिलं आलो होतो, मुंबईला होतो दोन हजार पर्यंत.
हा हा. दोन हजार सालाला?
हा, दोन हजारच्या आधी होतो तिथे.
हा हा.
काय झालं, थोडं वादावाद झाल्यामुळे ते कुत्रे स्वप्नात आले होते.
हा.
मग तिथे एक फरशी पॉलिशचं काम करत होतो मी.
हा हा.
मग तिथे एक राऊतने सांगितले की असं असं हे कर बाबा, दत्ताच्या मंदिरात जा, स्वामी समर्थाचा मोठा आहे वासळीला.
हम्म हम्म.
हा, तिथे वासळीला जा, तिथे देवता लावला.
हा हा.
तिथे गेलं, तिथे जात असताना चांगला फायदा झाला, काम ते म्हणजे भरपूर चालत होते. पुन्हा पॉलिश फरशी कमी झाल्याने दोन हजार पासून इकडे गावाकडे आलो.
हा, म्हणजे दोन हजार सालाला तुम्ही दत्तगुरूंची सेवा करायला लागला का?
हा, सेवा करायला आलो. मध्यंतरी सुटली होती.
हम्म हम्म.
हा, तरी मग पुन्हा चालू झाली ती परिस्थिती आली बरीच जागी.
हा हा.
एकदा असं झोपीमध्ये होतं तरी स्वामी समर्थ एकदम स्वप्नामध्ये डोळ्यापुढे आले, गडप झाले असे पांढऱ्या भुवया, मोठे मोठे डोळे.
हा हा हा. म्हणजे दत्तगुरूंच्या सेवेमध्ये आल्यानंतर किती वर्षांनी नंतर तुम्हाला स्वामींनी सेवेमध्ये घेतलं?
हा, सेवेमध्ये असं अचानक स्वप्नामध्ये आले ते ना, असं हमेशा मी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असं म्हणत राहतो.
हा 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 हा.
शेतीमध्ये, लोकांच्या शेतीमध्ये नोकर राहतो मी.
हा हा हा.
ते जात आहे तर भीती वाटली तिथे म्हणत राहतो.
हा हा. म्हणजे तुम्ही आता दत्तगुरूंची सेवा करत होता म्हणाला ना?
हा, मनाला हमेशा असं हे करतो.
हो ना, पण तुम्हाला म्हणजे असं स्वामींचा मंत्र श्री स्वामी समर्थ, म्हणजे आता जे दत्तगुरूंची सेवा करतात ना, मग ती काय श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबर.
हा, दिगंबरा दिगंबरा हे हमेशा म्हणतो, सकाळी लावतो, येता जाता हे करतो.
हा हा. पण स्वामींचा मंत्र तुम्हाला कसं काय भेटला? म्हणजे त्या मंदिरात स्वामी पण होते का?
हा, मंदिरात स्वामी होते आणि त्याने सांगितले, बाबा कुत्रे भुकलेल्यामुळे तू दत्ताची हे कर. तेव्हापासून ते हे झालं.
हा हा हा.
तिथून थोडं कमी झालं, मग चांगला धंदा पण चालायला लागला, चांगलं वातावरण झालं. पुन्हा लॉकडाऊन मध्ये गावाकडे आल्यानंतर मुलीला ते बिमार पडले लग्न झाल्या झाल्यानंतर. मग पुन्हा तारक मंत्राचं हे दिल्यामुळे थोडं कमी झालं.
हा, काय झालं?
ते लोकांना म्हणले कौळ झालाय, मग कवळामधून औषध दिल्यावर कमी झालं, तर त्यातून वाचली मुलगी आमची.
काय झालं होतं मुलीला तुमच्या?
काय थोडं कौळ झाला होता तो.
कौल म्हणजे कावीळ?
हा, काळी काय
हा हा, कावीळ.
हं, हं.
ते आला होता, ते त्यानं ते त्याच्यातूनही वाच वाचलं थोडं, तीर्थ दिलं ते तारक मंत्राचं, त्याच्यातूनही बरं झालं.
हां. हां, हां, हां.
परत मुलाचं I T I झालं होतं, त्याला नोकरी लागली थोडं कारखान्यावर परमनंट झाला.
अरे वाह!
हां, पुन्हा लग्नासाठी त्याचं लग्न होत नव्हतं थोडंसं.
हां, हां, हां.
पुन्हा स्वप्नामध्ये आले मग स्वामी समर्थ, म्हणले मांडगाव म्हणून मला हे दिले, साक्षात्कार दिले.
कोणतं गाव?
माडगाव.
माडगाव. हां.
हो, माडगाव म्हणून साक्षात दिले आणि तिथं मी चवाळी विकत गेल्यासारखे गेलो गेलो
हां.
आणि परत अजून रोडला आलो. मग अजून परत गेल्यानंतर त्या बाईने मला पाय धुवा पाणी दिले, चवाळी हे ते पोतं भरून दिली, काय दिली की काय नाही की मग त्या तसं हे परिस्थिती आली बघा.
हं, हं, हं.
जसं स्वप्नामध्ये दाखवलं तर तसं त्या जागेचीच मुलगी हे झाली.
अरे वाह! म्हणजे स्वामींनी दाखवलं ती मुलगी तुझ्या घरची सून होणार आहे म्हणून.
हम्म. हा, सुरू होणार आहे. पण ती माणगाव म्हणून आलेलं होतं स्वप्नामध्ये, ते पण तळेगाव निघालं ते.
हां. हां, हां. पण ती एक स्वामींनी इशारा दिला ना, की बाबा आता इथून पुढे जमेल असं काय असेल त्याच्यात.
हम्म. हो, असं काय असेल.
हां, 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 हां.
असं परिस्थिती आली.
अरे
असं बऱ्याच वेळेला कुठं कुठं अडचणीत असतं, लवकर जायचं असलं की स्वामी समर्थ स्वामी समर्थ म्हणले की अचानक गाडी भेटते.
अरे वाह!
चांगले हे होते बरं का.
हां, हां, हां.
म्हणजे हा हमेशा अनुभव ऐकतो, तारक मंत्र ऐकतो, मानस पूजा ऐकतो मोबाईलवर.
हां, हां, हां.
हा, पण बरं पडत जातं थोडं, मनाला आधार होते.
हो ना, हो. नाही स्वामींच्या सेवेमध्ये आलं की एक आधारच बनत जातो ना स्वामींचा.
हा. हम्म. अशी जास्त पूजा गुरुचरित्र हे ते वाटा वाचायला टाइम भेटत नाही.
हं.
संध्याकाळी काय करतो, हातपाय धुतो सगळं झोपते वेळेस हातपाय तोंड धुवून बसून मंत्र म्हणला की डोळ्यात पाणी येते बघा माझ्या.
हां. हां. अरे वाह! छान आहे ना मग.
हमेशा डोळ्यात पाणी येणार ते.
हां, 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 हां.
हम्म. असे अनुभव आहेत.
हां, हां, हां. छान अनुभव आहेत. मुलीची तब्येत आहे ना आता बरी?
मुलगी चांगली आहे, तिने बी सेवेकरी झाली आहे.
हां, हां, हां. तिला पण स्वामींच्या सेवेमध्ये घेतलं ते पण छान झालं दादा.
हम्म. सगळं चांगलं झालं.
हां, हां, हां.
ते उगाच सांगावं एखादी दिवस तर <laughs> लावलं होतं ते.
हां, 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 हां. तुम्ही काय काय सेवा म्हणजे तेवढीच सेवा करता का संध्याकाळी झोपल्यानंतर नामस्मरण म्हणजे झोपायच्या वेळेस नामस्मरण?
हा, झोपाच्या वेळेस करतो. आणि असं भीती वाटलाली जाता येता शेताकड असंही करतो मी.
हां, म्हणजे असं काम करत करत पण नामस्मरण चालू.
काम करत करतच करतो आता.
हां, हां. वेगळी सेवा काय असं म्हणजे घरात करत नाही ना काही स्वामी चरित्र सारामृतचा ग्रंथ वाचणं?
नाही नाही, आता वाचलं नाही. एक गेल्या वर्षी वाचलं होतं श्रावण महिन्यामध्ये, परत नाही वाचलं.
हां, हां, हां. हां, हां, हां.
आता कधी तरी असं चौदावा अध्याय अठरावा अध्याय गुरुचरित्राचं छोटं पुस्तक भेटलेलं ते वाचतो असं.
अरे वाह!
गुरु तरी.
हां हां.
हा, त्याच्यामुळे ते बरंच तारून गेले.
बर.
एकदम परिस्थिती बिकट परिस्थितीतून मी पुढे आलो.
हां हां. तसंच असतं, स्वामींनी एकदा सेवेमध्ये घेतलं ना की प्रत्येक अडचणी दूरच करतात दादा ते.
हम्म. हो हो.
आणि कसं स्वामींच्या सेवेमध्ये येण्यासाठी सुद्धा भाग्य असावं लागतं. म्हणजे तुम्ही भाग्यवंत आहे म्हणूनच स्वामींनी तुम्हाला सेवेमध्ये घेतलं दादा, नाहीतर असं कोणाला पण स्वामी सेवेमध्ये घेत नाहीत.
हम्म.
आता तुम्ही तर दोन हजार सालापासून आहे म्हटल्यानंतर खूप छान, म्हणजे तुम्हाला लवकर स्वामींनी सेवेमध्ये घेतलं.
हम्म. भरपूर त्यांनी मदत केली बरं प्रत्येक अडचणीमध्ये. माझी परिस्थिती भयंकरच बिकट होती, त्याच्यातून त्यांनीच सावरल्या. कुठं अडचण आली तिथे त्यांनीच हजर राहायचे.
<laughs> कारण तुम्ही त्यांचं नाव घेतलं ना.
फक्त स्वामी आई स्वामी माय म्हणायचं मी फक्त. स्वामीची मायची सुद्धा आमची असं मूर्ती जप करला का आणि त्या मायची मूर्ती पुढे आल्यासारखं व्हायचे ते एक एक हा, असं बरेच परिस्थिती दिलेली आहे त्याने.
हा काय म्हणता? हो हो. हा हा.
हा.
अरे वा, खूप सुंदर सुंदर अनुभव दिलेत. कसं असतं, स्वामींनी सुरुवातीला सेवेमध्ये घेणं पण महत्वाचं, त्याच्याबरोबर साथ देणं पण महत्वाचं आणि तुम्हाला ते सर्वच काही मिळाले दादा.
हम्म. हा, सर्व काही मिळालं बरं, चांगलं आहे. आणि हमेशा असंच जप हे ते करत राहतो.
हा हा.
त्यात पण भरपूर तारलेलं आहे बरं ते.
हा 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 हा. ते चालण्यासाठी तर येतात ना हो स्वामी सेवे, म्हणजे आपल्याला घेतात त्यांच्या सेवेमध्ये.
हम्म. हम्म. आता दत्त मंदिरात हमेशा रोज संध्याकाळी जातो आरतीच्या वेळेला ते.
हम्म. हम्म हम्म.
हम्म. असं तुला अक्कलकोटला जायची इच्छा आहे, ते जायचं जायचं म्हणण्यामध्ये राहून चालले. आता ते कधी कधी येते काय.
<laughs> ते अक्कलकोटला जाण्यासाठी स्वामींनीच बोलवावं लागतं ना. तुम्ही स्वामींना प्रार्थना करा ना की स्वामी मला पण घेऊन चला, अक्कलकोटला यायचंय मला तिथं दर्शन घेण्यासाठी.
हा. हा, तेच राहिलं.
कारण हा अक्कलकोटला आपण जायचं म्हणून नाही जाऊ शकत, स्वामींनी आपल्याला बोलवावं लागतं, न्यावं लागतं.
हम्म.
स्वामींच्या इच्छेशिवाय कोणीच अक्कलकोटला जाऊ शकत नाही.
हो हो.
त्यामुळे तुम्ही स्वामींनाच प्रार्थना करा, घेऊन चला मला, किंवा मला यायचंय तुमच्या तुमच्याकडे भेटीला. मग तुम्ही बघा स्वामी मग करतील चमत्कार, घेऊन जातील तुम्हाला पण अक्कलकोटला.
बरं बरं.
हा चालेल दादा, खूप सुंदर अनुभव आहे, शेअर करते मी.
हम्म.
हा
हो हो, तुमची हमेशा ऐकतो अनुभव रोज.
हा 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 thank you.
अनुभव ऐकतो. हो, thank you.
हा चला, श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, बघा या दादांच्या आयुष्यामध्ये जसे स्वामी आले त्या पद्धतीने स्वामींनी त्यांचे आयुष्य बदलून टाकलेले आहे. प्रत्येक इच्छा स्वामींना सांगावी आणि स्वामींनी पूर्ण करावी. खरोखरच स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर स्वामींवरच सर्व काही, कोणत्याही प्रकारची काळजी वाटत नाही, चिंता वाटत नाही, अडचणींचं अडचणी आल्या तर घाबरण्याची गरज नसते, कारण एक स्वामी शक्ती पाठीशी आहे हा एक विश्वास प्रत्येक भक्तांच्या मनामध्ये निर्माण होत असतो. तर खरोखरच या दादांच्या आयुष्यामध्ये आलेले अनुभव खरोखरच गोड आणि सुंदर होते. मला तर या दादांचे अनुभव खूप आवडलेले आहेत. तुम्हा सर्वांना या दादांना आलेले अनुभव कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर इथे मी नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. कारण जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव शेअर होतो तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा आलेला अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते. किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच भेटणार आहे, कारण तुमचा अनुभव ऐकून त्या व्यक्तीच्या मनामध्ये स्वामींची सेवा करण्याची इच्छा जागृत झालेली आहे, म्हणून त्याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थ या षडक्षरी मंत्राचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.